मराठी मालिका मनोरंजन क्षेत्रात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. टी आर पी कमी असल्यामुळे मालिका बंद होत आहेत, तर दुसरीकडे गाजलेल्या मालिकांचा रिमेक मराठी मालिकांमध्ये सुरू होत आहे. काही कलाकार मालिका सोडून जात आहेत, तर काहींना नवे प्रोजेक्ट मिळाले आहेत. भाग्य दिले तू मला मालिकेतील वैदेही ही नकारात्मक भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा फडके सध्या झी मराठीवरील शिवा या नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकत आहे. तर स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो मालिकेतील पिंकी म्हणजेच अभिनेत्री शरयू सोनावणे ही पारू या मालिकेत झळकत आहे. आता मालिका विश्वात अजून एक खळबळ पाहायला मिळत आहे. कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता सुमित पुसावळे यांनी ही मालिका सोडली असल्याची बातमी सध्या सर्वत्र पसरत आहे. गेली चार पाच वर्ष सुमित बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही मालिका करत होता. मात्र आता सुमितने ही मालिका सोडली आहे. मालिका सोडायचं कारण म्हणजे सुमित आता स्टार प्रवाहावरील नवीन मालिकेत झळकणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सुमित मुख्य भूमिकेत झळकणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सुमितने बाळूमामा ही मालिका सोडली असावी. तर तुम्हाला सुमितची बाळूमामा ही भूमिका आवडत होती का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि सुमितला तुम्ही नव्या मालिकेत एका नव्या रूपात पाहायला किती उत्सुक आहात हे देखील कमेंट करून नक्की कळवा. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.